दरवर्षी तुम्ही हय असतास काय मुंबईत असतास?
नाही, मुंबईला पहिल्यांदाच आहे, पहिलेच वर्ष आहे.
काय बोलतात, पहिल्यांदाच गावी तुम्ही वटपौर्णिमेला?
हां हां हां. कारण नेहमी ग म्हणजे ह्या वेळेला आम्ही इथे थांबतच नाही ना, आम्ही नेहमी तिकडेच जात असतो, मुंबईलाच असतो.
भारीच. हा, म्हणजे खूप वर्षांनी योग इलो तुमका.
आणि असा योग आला की माधवी माझ्यासोबत आहे.
माधवी वहिनी, ए गौरी, तुला माहिती, ए गौरी, मम्मी पहिल्यांदा इकडे वटपौर्णिमेसाठी.
पहिल्यांदा इथे आणि माधवी माझ्यासोबत आहे हे करायला, वटाचा वटा वडाचं पूजन करायला.
म्हणजे मुंबईत पण असं फांदी वगैरे
मुंबईत आम्ही, माझी बाजू आहे शेजारी परदेशी, आम्ही आम्ही सगळे एकत्र आम्ही गणपतीच्या देवळात आहे तिथे जातो.
म्हणजे
ते तिथे करतो.
हां, तिकडे वड वड आहे तिकडे.
ही गीता परेशची बायको, हां, तिथे सगळ्या म महिला येतात, म्हणजे जेवढ्या संकल्पाच्या सो आहेत ना त्या सगळ्या तिथेच येतात आणि तिथे एकत्र साजरी होते.
हां
खूप छान असतो तो मॉल, एवढं भारी असतं ना तिथे ते भटजी असतो आणि मग आम्ही सगळे जातो एक वाजता वगैरे.
हां, वा. गौरी उपवास बिपवास नाही ना करलायस?
उपवास फक्त माझा एकच असतो,
शिवरात्री
महाशिवरात्री आणि त्रिपुरा पौर्णिमा, बस, बाकी कधी नसतो. आणि तांदूळ कुठे आहेत?
त्या ह्याच्यात आपण अर्पण करायची आज.
आणि या पोरगा हनुमान चालीसा म्हणता.
तर हे बघा, हे जे आहे हे वाण आहे, म्हणजे एक प्रकारचं अर्पण करायचं असतं वडाला.
मी घरातच करायचे. देवाऱ्याला ते काठी हे असतं ना, फांदी बांधून.
हा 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 तुला पण घेते.
लग्नानंतर पहिले
पहिल्यांदा करते, तिला आत्ता कळलं माझं महत्त्व.
ए
म्हणजे तिला असं वाटतं की नाही हाच नवरा मला पाहिजे सात जन्मी पुढच्या, पण ती म्हणून ती आत्ता करते आईना विचारून की काय चुकायला नको ना, म्हणजे काय चूक झाली की नवरा जाईल ना,
आता तिला बोलायला लावायचं आपण आणि नाव पण घ्यायला सांगायचं.
घरात शॉर्टकटमध्ये असायचे,
दुसरा नवरा भेटला तर मग खूप मग शॉर्टकट
घरात शॉर्टकट मध्ये असायची बोलते.
तीन असायचे.
नवरा भेटणार ना मग,
पोलीसवाला काय
शॉर्ट साठी नवरा भेटणार.
शॉर्टसाठी नवरा भेटणार. शॉर्टकट.
पाचच आपल्याकडे पाचाचं मान आहे ना, पाच
वाण, पाच वाणाचा मान असतो, मग प्रत्येक ताटात पाच वाण बनवतात.
पाच वाण असतात, पाच असतात कधी सात असतात.
म्हणजे फळं, मध्ये फळं किती असं फळं पण असतात की एक एक.
एक एक फळ प्रत्येकाला एक एक. जेव्हा पहिला आपण ओवसा करतो ना
सांगितलं का?
हम्म.
तेव्हा प्रत्येकी पाच पाच, म्हणजे पाचाचं काउंटिंग असतं, पंचवीस असे असतात जेव्हा पहिल्या. आता सु नंतर एकदा होऊन गेलं ना पहिल्या वर्षानंतर मग तर काय नाही, मग ते पाच पाच एक एक फळ
ठेव.
ते
टाकलं तरी चालतं.
ह्या फळ कसं बनतं?
काय ग वट सावित्री.
किती लाव? पाच लावते. नाही, पाच लाव.
डायरेक्ट
हां ठेव खाली.
ही अगरबत्ती नाही लागते एक जरी लागली ना तरी चालेल. तर ते तांब्या दे. हळद कुंकू चढ. हं, हळद झाली झाली या.
आपण आपण बाहेर गाणी बोलूया. मन धागा धागा जोडती मना तोडती तोडती उलट आहे.
तोडते
तोडती काय?
पेला सांभाळा खाली.
पाणी काढायला सांगू? थोडस सोड नाही इथं. खोबलं हवंय खोबलं.
खोबलं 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 पाहिजे तुला.
अगं हे ऐक ना, आता त्याला दिले ना तिथे बसून.
हे लहानपणी
बोल ना जल्दी.
गांधीळ माशीने डंका दिलाय. हे बघ, बर्फ लावूया बर्फ.
काय ना होत रे, काय ना होत.
काय नाही बघ, तू आता गांधीळ माशी होणार. तू फ्लाय करणार.
अरे माहिती आहे ना, ए स्पायडरमॅन
हे बघ याच्यावर पण आहे. हे बाजूला आहे.
स्पायडरमॅन नाही, तो आता वास्प होणार.
हे बघ याच्यावर पण आहे.
मधमाशी.
काहीतरी.
आज खूप छान वाटते गावाला येऊन आणि खूप मस्त गावी वटपौर्णिमा करायला खूप छान वाटतं खरंच.
आणि तुम्ही कुठे राहता?
अं, मी इथेच भुलेश्वरवाडीत.
भुलेश्वरवाडी, भुलेश्वरवाडीमध्ये.
मी मुंबईची आहे, खारघरची.
पाणी पी, थंड पाणी,
अच्छा, तुम्ही आता आलात का?
हो
थंड पाणी पी.
म्हणजे मे महिन्यात.
हो, वटपौर्णिमेला आलो आम्ही.
ओके.
ह्या बाजू आणि
सो असं सगळं झालेलं आहे पूजा वगैरे आणि आता प्रसादाची वाट बघतोय.
बस झालं.
आमचा निनाद आहे, तो नारळ फोडतोय. Hi guys.
मी दोन वेळा घंटी माझ्या डोक्याला टाकली.
बाय बाई.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
आज काय व्हिडिओ काढताय माझा?
आ,
परवडत नाही. अष्टपुत्र.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला,
वट सावित्री
सणाला, वट सावित्री सणाला. पुढे काय?
पुढे मी घेऊ.
बोला हे सगळ्यांनी बोला. सावित्रीच्या नावाचा करतो आम्ही जय जयकार.
सावित्रीच्या नावाचा करतो आम्ही जय जयकार.
आमच्या आयुष्यात मिळो सौभाग्य सौभाग्याचं दान.
ओहो.
अजगरात माजघर, माजघरात वटी, वटीला खुटी, खुटीला घडेल, घडेलात वाजला एक, धोंडू भरता नाव घेते आंबेड्यांची लेक.
ओहो हो, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.